जुने जिल्हा पंचायत कार्यालय ते चव्हाट गल्लीकडे जाणाऱ्या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. जुने जिल्हा पंचायत कार्यालय आणि धर्मादाय कार्यालयासमोर भले मोठे खड्डे पडलेत. त्यात पाणी साचल्यानं वाहन चालकांना खड्ड्याच्या खोलीचा अंदाज येत नाही. परिणामी वाहनांचं नुकसान होत आहे. चव्हाट गल्लीतून शनिवार खुटकडे जाणारी वाहने या मार्गांवरून येतात. त्याशिवाय या रस्त्यावर माजी सैनिक वेलफेअर कार्यालय, शाळा परीक्षा आणि मूल्यमापन संचालकांचे कार्यालय, धर्मादाय खात्याचे कार्यालय, नव्या जिल्हा पंचायत कार्यालयात जाणारा रस्ता तसेच इतर अन्य शासकीय कार्यालये आहेत. दुरावस्था झाल्याने हा रस्ता वाहतुकीऐवजी वाहनतळ बनलाय. रस्त्याच्या दुतर्फा चारचाकी वाहने पार्क केली जात आहेत. त्याचाही फटका ये जा करणाऱ्यांना बसत आहे. थोडक्यात काय, तर हा रस्ताच इतिहास जमा झालाय. विशेष म्हणजे याच ठिकाणी खासदार इराणा कडाडी यांच्यासह आमदारांची कार्यालये आहेत. त्यांना ही समस्या दिसत नसेल का, असा प्रश्न सामान्यांना पडलाय. रस्त्याची डागडुजी करावी अशी मागणी जोर धरत आहे. कॅमेरामन संकल्प शिंदे सोबत KMM cameraman संकल्प शिंदे समवेत चेतन लक्केबैलकर, KMM Marathi, Belgaum.